एक गोष्ट सांगतो, साहस हे एक असं रत्न आहे की जे रत्न जीवनातलं सगळ्या रत्नांपेक्षा एक श्रेष्ठ रत्न आहे. आणि हे रत्न आयुष्यात फक्त एकदाच येतं, संधी एकदाच मिळते आणि ती वेळही एकदाच मिळते. वेळ कधीही कोणासाठी थांबत नाही. एक गोष्ट सांगतो, स्वामीजी एकदा जत्रेत गेले होते. जत्रेत गेल्यावर त्यांना मातीची शिवाची मूर्ती खूप आवडली. त्यांनी ती मूर्ती तिथे विकत घेतली आणि संध्याकाळी घरी परतत असताना त्यांच्यासोबत मित्र होते आणि त्यातला एक मित्र भर रस्त्यातून चालत होता. स्वामीजी म्हणाले, नको, परिणाम वाईट होते. मित्राने ऐकलं नाही. मित्र चालू लागला आणि अचानक एक घोडागाडी येऊ लागली. मित्राच्या लक्षात नाही. मित्र फक्त घोडागाडीकडे पाहत स्तब्ध उभा राहिला. लोकांना वाटलं हा मुलगा आता नक्कीच घोडागाडीखाली चिरडला जाणार. पण स्वामीजींनी हातातली शिवाची मूर्ती क्षणार्धात.